मिरजेत मध्यरात्री घरात घुसून पती पत्नीस मारहाण, शिवीगाळ करून महिलेचा विनयभंग केल्याची घटना उघड झाली आहे. या प्रकरणी महिलेच्या तक्रारीवरून बरकत मस्जिद पटवेगार वय एकोणपन्नास आणि त्यांचा मुलगा जयद बरकत पटवेगार वय वीस, दोघे राहणार मिरज, या दोघांवर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिला आणि पती दोघे एकत्र राहतात. संशयित आरोपी हे पीडित महिला आणि त्यांच्या पतीसोबत घरासाठी वादावाद असून सुमारे दहा वर्षांपासून त्यांच्यात बोलणे चालणे नव्हते. सव्वीस डिसेंबर रोजी रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास पीडित महिला आणि तिचे पती घरी झोपले असताना दोघे संशयित आरोपी घरात घुसले. त्यांनी पीडित महिला आणि त्यांच्या पतीस हे घर तुम्ही सोडून जावा असे म्हणून दोघांना मारहाण करून अश्लील शिवीगाळ केली. तर संशयित आरोपी बरकत पट्टेवेगार यानं पीडित महिलेचा विनयभंग करून तुम्हाला आम्ही सोडत नाही अशी धमकी दिली. पीडित महिलेनं जास्त आरडाओरडा केल्यामुळे संशयित आरोपी दोघे तिथून पळून गेले. संशयित आरोपी नात्यातला असल्या कारणाने पीडित महिलेनं त्याच्या विरोधात पोलिसात तक्रार दिली नाही, परंतु ते पुन्हा पीडित महिलेस पाहून शिवीगाळ करून घर सोडण्यास सांगत होते. सततच्या त्यांच्या वागणुकीला कंटाळूनच पीडित महिलेनं सोमवारी सांगली शहर पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात तक्रार दिली आहे. त्यानुसार शहर पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.
माझे दीर बरकत पटवेगार व तिचा मुलगा जैद पटवेगार माझ्याबरोबर शारीरिक छळ करत आहे. गेल्या तेरा वर्ष हे चालू आहे आणि रात्री दोन अडीच वाजता घुसून माझ्या घरी माझ्या छातीवर हात टाकून माझे गाऊन पाडलेले आहे. मी मिरज ठाण्यामध्ये कंप्लेंट दिलेली आहे. त्यांना अटक केलेली नाही व त्यांना अटक करावं आणि मला न्याय लवकर मिळावा अशी माझी विनंती आहे.